नमस्कार रसिक प्रेक्षक हो. तर आता मी आपल्यासमोर जी कथा घेऊन हजर झालो आहे त्या कथेचं नाव आहे प्रश्नचिन्ह. निशांत गाडी जरा वेगातच चालवत होता. रस्ता तसा निर्मनुष्यच जाणवत होता. त्याच्या या गाडीशिवाय दुसरं कोणतंच वाहन येताना किंवा जाताना दिसत नव्हतं. पण निशांत मात्र गाडीचा वेग वाढवतच होता. पावसाने जरा विक्राळ रूप धारण केले होते. सोसाट्याचा वारा, जोरदार पाऊस, निर्मनुष्य रस्ता आणि त्या सगळ्या आपल्या लकी कारने सुसाट प्रवास करणारा निशांत राणे. धाडस आणि बिनधास्तपणा त्याच्या रक्तातच होता. निशांत एका नामांकित कंपनीत प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम करत होता. त्याचं एक महत्त्वाचं काम निघालं आणि त्याला तातडीने निघावं लागलं. दिवस जुलै महिन्यातले होते. ट्रेनने प्रवास करण्यापेक्षा आपल्या कारनेच प्रवास करावा म्हणजे हवं तसं व्यवस्थित पोचता येईल. या निर्णयाने निशांत आनंदात आपल्या कारने निघाला होता. आता अर्धा अधिक पल्ला त्याने गाठला होता. अचानक त्याला त्या मध्यरात्री रस्त्याच्या कडेला एक लहान मुलगी त्या जोरदार पावसात उभी राहून निशांतच्या गाडीला हात दाखवत होती. पण निशांत वेगात पुढे गेला. त्याने साईड मिररमध्ये पाहण्याचा प्रयत्न केला, पण पावसात काहीच दिसलं नाही. निशांतला त्या मुलीची काळजी वाटली. त्याने गाडी रिव्हर्स घेतली. ती मुलगी शांत, निर्विकार. तिला पाहून निशांतला पडलेला प्रश्न हाच की या भयान रात्री इतक्या पावसात या सुमसान रस्त्यावर ही मुलगी करते काय? पण प्रश्न टाळत त्याने तिला आधार देणं महत्त्वाचं समजलं. त्याने कार साईडला लावली. जवळची छत्री हातात घेत कारचा दरवाजा उघडला. छत्री उघडली. कारमधून बाहेर आला. कारचा दरवाजा नीट लावला. तिच्या जवळ जात तो तिला सरळ विचारत म्हणाला, इथे एवढ्या रात्री काय करतेस तू? कुठे जायचं आहे तुला? तुला घरी सोडू का? निशांतच्या एवढ्या प्रश्नांवर तिने फक्त नकारार्थी मान हलवत नकार दर्शवला आणि निशांत अजूनच बुचकळ्यात पडला. त्याने प्रश्न पुन्हा प्रश्न केला, मग इथे काय करतेस? तिने त्याच निर्विकार चेहऱ्याने पुढच्या रस्त्याकडे बोट दाखवत म्हटलं आपल्या घोकऱ्या आवाजात, इथनं पुढं नदीवरचा पूल तुटलाय, पुढं जाऊ नका, जीवाला धोका हाय, असं म्हणत तिने सरळ जंगलाची वाट धरली. निशांत तिला पाहतच राहिला. निशांत तिला मागून आवाज देत राहिला, पण ती मात्र तशीच मंद पावलं टाकत जंगलात निघून गेली. निशांत द्विधा मनस्थितीत तिथेच त्या कोसळणाऱ्या पावसात, त्या निर्मनुष्य रस्त्यावर, त्या जंगलाकडे चालत जाणाऱ्या मुलीकडे ती दिसेनाशी होईपर्यंत पाहत राहिला. ते मोठं प्रश्नचिन्हच होतं त्याच्यासाठी. तो पुन्हा कारकडे वळला. दाराजवळ त्याने छत्री बंद केली, गाडीत बसला आणि कार ड्रायव्ह करू लागला. पण विचारात मात्र तीच मुलगी होती. तिचे शब्द अजून त्याच्या स्मरणात अडी धरून होते. रस्त्याला दिवे नव्हते. गाडी एकशे वीसच्या स्पीडने जात होती. गाडीच्या दिव्यांच्या प्रकाशात निशांतला एक नदीवरचा पूल आल्याचं दुरूनच दिसलं. निशांतने गाडीचा वेग मंद केला. गाडी त्या पुलाजवळ दहा पावलाच्या अंतरावर असावी आणि अचानक त्या नदीत मोठा पाण्याचा लोंढा आला आणि तो नदीवरचा पूल पत्त्यासारखा वाहून गेला. ते दृश्य पाहून निशांतच्या अंगावर काटाच आला. त्या मुलीच्या म्हणण्यानुसार नदीवरचा पूल पाहताच निशांतने वेग कमी केला होता, म्हणून त्याचे प्राण वाचले होते. अन्यथा आता त्याला जलसमाधीच भेटली असती. पण चक्रावून टाकणारा प्रश्न हा होता की पूल तर निशांतच्या नजरेसमोर वाहून गेला, मग त्या एवढ्याशा मुलीला त्या पुलापासून दोन किलोमीटर आधी त्या जोरदार पावसात, भयानक जंगलाजवळ आणि निर्मनुष्य रस्त्यावर कसं काय कळलं की पुढच्या पंधरा वीस मिनिटात पुढे असलेल्या नदीवरचा पूल कोसळणार आहे ते? निशांतचा मेंदू सुन्न झाला. त्यातल्या त्यात लोकांना वाचवण्यासाठी त्याने आपली कार पुढे रस्त्यावर आडवी लावली. कारपासून शंभर पावलांजवळ जवळपासचे मोठे मोठे दगड रस्त्यात आडवे ठेवले, जेणेकरून दुसरे कोणीही वाहन पुलाजवळ येणार नाही. हे सगळे मार्गी लावल्यावर त्याने आपल्या गाडीत बसून पोलिसांना फोन लावला. त्यांना कितीतरी प्रयत्नांनी फोन लागला. त्यांनी येत असल्याचे सांगितले. या घडलेल्या प्रकाराने आणि नंतरच्या मेहनतीने निशांत थकला होता. त्याला त्या विचारात कधी झोप लागली कळलंच नाही. सकाळी त्याला पोलिसांनी उठवलं. पाऊस पडतच होता.
रस्त्यावर गाड्यांची गर्दीच गर्दी दिसत होती. निशांतच्या प्रसंगावधानावर सगळेच लोक आणि पोलीस बेहद खुश होते. त्याच्या प्रयत्नाने खूप मोठी जीवितहानी होण्याची टळली होती. त्याच्यावर कौतुकाचा पाऊस पडत होता. पण त्या कौतुकाची खरी हकदार ती मुलगी मात्र निशांतच्या मनात प्रश्नचिन्ह होऊन राहिली होती. प्रश्नचिन्ह. तर मित्रांनो, मी आताच आपल्यासमोर जी कथा सादर केली ती कथा जर आपल्याला आवडली असेल तर तिला लाईक करा. तुम्हाला जर काही सुचवायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या कथेत. तिथपर्यंत धन्यवाद.